नमस्कार, Avani foodsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गुजराती पद्धतीचा khaman dhokala. अगदी मऊ लुसलुशीत, तितकाच जाळीदार आणि आतून असा रसरशीत असा हा तयार होतो. त्याचबरोबर भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स दिलेल्या आहेत, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. कारण ढोकळा करत असताना साहित्याचं प्रमाण अचूक असणं आणि अचूक पद्धती असणं अत्यंत गरजेचं आहे, तरच हा ढोकळा असा मऊ लुसलुशीत तयार होतो. रेसिपीसाठी लागणारं साहित्य पाहून घ्या. साहित्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही पुढे रेसिपी करताना त्याचा वापर करू शकता. ढोकळा तयार करण्यासाठी इथं आपण 250 ग्रॅम इतकं हिरा बेसन घेतलेलं आहे. ढोकळ्यासाठी बेसन पीठ वापरताना शक्यतो बारीक बेसन पिठाचाच वापर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता हे बेसन पीठ आपण व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. बेसन पीठ चाळल्यामुळं त्याच्यातल्या गाठी गुठळी असतील तर त्या निघून जातात आणि त्याचबरोबर हे पीठ अतिशय हलकं होतं आणि हे असं हलकं पीठ झालं तर आपला ढोकळा अतिशय मऊसूत जाळीदार तयार होतो. आता आपण एक खोलगट भांडं घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर या वाटीच्या प्रमाणानुसार मी इथं 2 वाट्या गच्च भरून आणि वर 2 चमचे इतकं बेसन पीठ मोजून घेतलेलं होतं. तर हे बेसन पीठ झालं 250 ग्रॅम. तर आता याच वाटीच्या प्रमाणाने मी इथं पाण्याचा देखील वापर करणार आहे. आता आपण जे 2 वाट्या आणि 2 चमचे इतकं बेसन पीठ भरून घेतलेलं आहे त्याच्या प्रमाणानुसार मी इथं 1.75 वाटी इतकं पाणी घेणार आहे. सुरुवातीला मी 1 वाटी गच्च भरून त्यानंतर अर्धी आणि नंतर पाव वाटी असं पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे. आता याच पाण्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून इतकं सायट्रिक ॲसिड घालून घ्यायचं आहे. शक्यतो जाळीदार बाजारासारखा khaman dhokala करायचा असेल तर आपल्याला इथं सायट्रिक ॲसिडचाच वापर करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा लिंबाच्या रसाचा वापर केला जातो पण त्याचा रिझल्ट तितकासा मस्त येत नाही, त्यामुळे सायट्रिक ॲसिडचाच वापर करा. 1 टेबलस्पून इतकं मीठ, 2 टेबलस्पून इथं आपण साखर वापरायची आहे. khaman dhokala हा गोडसर असतो, त्यामुळे इथं साखरेचा व्यवस्थित वापर करणं गरजेचं आहे. त्यानंतर 2 टेबलस्पून आपल्याला तेल घ्यायचं आहे. हे तेल त्यामध्ये घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकजीव होईपर्यंत आणि आतले जे जिन्नस आहेत मीठ, सायट्रिक ॲसिड आणि साखर हे सगळं विरघळेपर्यंत आपल्याला हे रिस्करनी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 5 ते 6 मिनिट हे विस्करनी असं मिक्स केल्यानंतर इथं बघा सगळे घटक या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता या स्टेजवरती आपण थोडं थोडं बेसन करून आपल्याला या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे बेसन पीठ चाळून घेतलेलं होतं, त्यामुळं यामध्ये गाठी गुठळ्या अजिबात नाहीत, त्यामुळं अगदी स्मूथ असं बॅटर आपलं तयार होणार आहे. तुम्ही इथं बघा थोडं थोडं पीठ घातल्यामुळं काय होतं, आपल्याला हे पीठ अतिशय मस्त पद्धतीने मिक्स करून घेता येतं. इथं बघा अगदी स्मूथ असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. सगळं पीठ घालून घेतल्यानंतर मग आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित आहे की नाही हे चेक करायचं आहे. इथं दिलेले सगळे जे मेजरमेंट आहेत ते अतिशय परफेक्ट असे आहेत, त्यामुळे या पद्धतीने तुम्ही नक्की ढोकळा करून बघा, अगदी परफेक्ट असा तुमचा खमण तयार होईल.
आता सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याला ढोकळा ज्या ताटामध्ये शिजवायचा आहे किंवा ज्या भांड्यामध्ये शिजवायचा आहे ते भांडं व्यवस्थित एखाद्या कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये परफेक्ट बसतंय का नाही हे बघायचं. त्याच्याबरोबर त्याच्यावरचं जे झाकण आहे ते त्या कढईला किंवा भांड्याला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आता त्या कढईमध्ये मी साधारणपणे एक रिंग ठेवलेली आहे आणि ती रिंग बुडेल एवढंच आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि ही कढई आपल्याला प्रीहीट करायला ठेवायची आहे साधारणपणे 5 मिनिटांसाठी. आता आपण एका ताटाला, ज्या ताटामध्ये ढोकळा घालायचा आहे त्याच ताटाला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण हे जे ताट आहे तेल लावलेलं ते देखील आपण या कढईमध्ये ठेवून घेणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनिट व्यवस्थित या कढईमध्ये ठेवल्यानंतर ते ताटाला देखील उष्णता निर्माण होईल. आपली कढई गरम होतीये तोपर्यंत इथं बघा हे जे बॅटर आहे ते या कन्सिस्टन्सीचं आपल्याला हवं आहे, ना जास्त पातळ ना जास्त दाटसर असं. आता या मिश्रणामध्ये आपण इथं 1 टेबलस्पून इतका खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे. इथं तुम्ही शक्यतो खाण्याच्या सोड्याचाच वापर करा, इनोचा वापर करू नका. सोड्यामुळे ढोकळ्याचा जो रिझल्ट आहे तो अतिशय मस्त येतो. आता सोडा घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला साधारणपणे 3 ते 3.5 मिनिट असं व्यवस्थित एकाच डायरेक्शननी हा सोडा या मिश्रणामध्ये डिझॉल्व्ह होईपर्यंत व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा. नंतर हे तयार मिश्रण असं त्या ताटामध्ये ओतून घ्यायचं, ताट टॅप करायचं आणि यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकणावरती थोडंसं जड सामान ठेवून घ्यायचं आहे. साधारणपणे ढोकळा ठेवल्यापासून ते 12 ते 13 मिनिटानंतरच आपण हा ढोकळा चेक करून घ्यायचा आहे. 10 ते 12 मिनिटाच्या आधी तुम्ही अजिबात हे झाकण उघडू नका, नाहीतर काय होतं, झाकण ढोकळा शिजायच्या आधी जर उघडलं तर ढोकळा बसण्याची शक्यता असते. साधारणपणे 12 मिनिट झालेले आहेत. मी इथे झाकण उघडून बघितलं तर ढोकळा व्यवस्थितपणे आपला फुगला गेला आहे. तरी देखील आपण टूथपिकनी चेक करून घ्यायचं की हा शिजला आहे की नाही ते. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा आपण 10 ते 12 मिनिटानंतर हे झाकण उघडून हा ढोकळा शिजला आहे की नाही हे बघतो, तर त्यावेळेस आपल्याला गॅस अजिबात बंद करायचा नाही, गॅस चालूच ठेवायचा, कारण जर तो फुगलेला नसेल तर तो खाली बसतो. त्यामुळे ही टीप तुम्ही जरूर लक्षात घ्या. आता बघा ढोकळा जो आहे आपला त्यात टूथपिक घातल्यानंतर ती अतिशय क्लिअर अशी बाहेर आलेली आहे. म्हणजे साधारणपणे हाय फ्लेमवरती आपला इथं 12 ते 13 मिनिटातच आपला ढोकळा अगदी मस्त फुगून तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता ही ढोकळ्याची थाळी जी आहे ती आपल्याला खाली उतरवून घ्यायची आहे. कढईतून बाहेर काढणं गरजेचं आहे. जर कढईतच आपण ही थंड करायला ठेवली तर काय होतं, कढई अजून गरम आहे आणि आपला ढोकळा जर आपण त्याच्यामध्येच थंड करायसाठी सोडला तर ढोकळा अतिशय कोरडा होण्याची शक्यता असते. तर तो कोरडा होऊ नये याच्यासाठी आपल्याला ही जी थाळी आहे ही खाली जमिनीवरती थंड करायला ठेवायची आहे. आणि आता बघा साधारणपणे आपल्याला 1 ते 1.5 तास हा ढोकळा थंड करून घ्यायचा आहे आणि नंतरच याला आपण डिमोल्ड करायचा आहे. गरम असताना अजिबात ढोकळा कट करून घ्यायचा नाही किंवा डिमोल्ड करायचा नाही, नाहीतर काय होतं ढोकळ्याचा चुरा होण्याची शक्यता असते आणि व्यवस्थित त्याचे कट्स लागत नाहीत. त्यामुळे थंड पूर्ण करून घेतल्यानंतरच मग आपल्याला हा ढोकळा डिमोल्ड करायचा आहे. आता इथं बघा ढोकळा आपल्याला असाच थंड करून घ्यायचा आहे ओपन असा, त्यामुळं तो कोरडा पडू नये यासाठी आपण थोडंसं ब्रशिंग करून घेतलं तेलाने, त्यामुळे ढोकळ्याचा वरचा सरफेस अगदी मऊसूत राहतो. आता ढोकळ्याला तडका करून घ्यायचा आहे. 3 टेबलस्पून एवढं तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची, कडीपत्ता घालून घ्यायचा, 5 ते 6 मिरचीचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. हे तुकडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. फोडणी अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता हा जो khaman dhokala असतो तो रसरशीत असतो, त्यामुळे यामध्ये आपल्याला 3 वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे. या फोडणीमध्ये चवीनुसार मीठ, 2 ते 3 चमचे साखर घालून घ्यायची आहे आणि या फोडणीला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे, जेणेकरून यामधला सगळा मीठ मसाला आहे या पाण्यामध्ये याची चव उतरेल. आणि आता हे आपलं पाणी तयार झालेलं आहे. आता हे थंड करून घेऊया. आता साधारणपणे 1.75 तास झालेला आहे. आपला ढोकळा पूर्णपणे थंड झालेला आहे. तुम्ही इथं बघा, तो व्यवस्थित ताटातून आधीच सुटलेला आहे. अगदी मला त्यावरती सुरी फिरवायची देखील गरज पडली नाही. आता आपण एखाद्या भांड्यावरती किंवा ताटावरती असं छान याला डिमोल्ड करून घेणार आहोत. थोडंसं अगदी हलकं ताट टॅप केल्यानंतर बघा ढोकळा अगदी मस्त जाळीदार असा आपला तयार झालेला आहे. याची जाळी तुम्ही बघू शकता, मस्त स्पॉन्जी असा आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. अगदी पाव किलोच्या पिठामध्ये इतका मोठा हा ढोकळा तयार होतो, अगदी जाळीदार असा तयार होतो. आता मी याचे पीसेस कट करून घेणार आहे. पण हा ढोकळा मी आता पुन्हा एकदा पलटी करून जाळीचा भाग वरच्या बाजूला ठेवणार आहे आणि आता यावरती आपल्याला कट लावून घ्यायचे आहेत. ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतर बघा व्यवस्थित कापला जातोय, याच्यावरूनच तो किती मऊसूत झालेला आहे याची तुम्हाला कल्पना येईल. एकदा का ढोकळा थंड झाला की आपण याचे लहान मोठे पीसेस अगदी आरामात करू शकतो. तुम्ही इथं बघू शकता, पाहिजे त्या आकारात आपल्याला इथं कट करता येतो. त्यामुळे ढोकळा करत असताना अगदी छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही लक्षात घेतल्या तर ढोकळा अगदी परफेक्ट व्हायला मदत होते. थंड झाला की तो व्यवस्थित सेट होतो आणि जर ढोकळा गरम गरम असेल आणि आपण गरम गरम ढोकळ्यावरती आपण गरम गरम फोडणी ओतली तर काय होतं, हे ढोकळा जो आहे तो सेट झालेला नसतो आणि त्याचं पुन्हा एकदा ओलसर असं पीठ तयार होतं. त्यामुळे कधी पण ढोकळा करत असताना तो थंड करून व्यवस्थित कापून घ्यावा आणि नंतर तयार केलेली जी फोडणी आहे आपली, ही फोडणी आपल्याला ढोकळा थंड असताना आणि फोडणी कोमट झाल्यानंतरच आपल्याला यावरती ओतून घ्यायची आहे. आता ही फोडणी आपल्याला या ढोकळ्यावरती अशी ढोकळा कट केल्यानंतर का ओतायची, जेणेकरून ही सगळ्या भागामध्ये व्यवस्थित शोषली जाईल आणि आपला जो khaman dhokala आहे तो रसरशीत असा ओलसर तयार होईल. आता मी जाळीचा भाग मुद्दाम वरच्या बाजूला ठेवल्यामुळं काय होतं, जे आपण जो तडका आहे ओलसर असा, तो तडका यावरती घातला की ह्या ढोकळ्यामध्ये शोषला जातो आणि आपला जो ढोकळा आहे तो अगदी रसरशीत असा तयार होतो.
तयार ढोकळ्यामध्ये जितकं आपल्याला हे पाणी फोडणीचं मुरवता येईल तेवढं हे पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून हा ढोकळा असाच व्यवस्थित पाणीदार सेट केला मग किंवा 15 ते 20 मिनिट असा सोडून दिल्यानंतर हे पाणी सगळं या ढोकळ्यामध्ये शोषलं जातं आणि आपला ओलसर रसरशीत असा हा ढोकळा तयार होतो. आता ही फोडणी घालून घेतल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर या ढोकळ्यावरती घालून घ्यायची आहे आणि 15 ते 16 मिनिट झालेले आहेत आणि आपला मस्त मऊसूत जाळीदार तितकाच आंबटगोड चवीचा चमचमीत असा हा khaman dhokala तयार झालेला आहे. आजचा गुजराती पद्धतीचा हा मेनू तुम्हाला कसा वाटला आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या पद्धतीचा ढोकळा तुम्ही जरूर करून खा आणि मला प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.